मैत्रिणींनो, सध्या सीझन आहे आपल्याला सोयाबीनचा. तर सोयाबीन असं हे सोयाबीन कच्चं आपल्याला कुठं पण मिळून जातं मार्केटमध्ये. तर हे सोयाबीनपासून कसं पनीर बनवायचं हे मी आज सांगणार आहे तुम्हाला. तर हे पनीर मी चांगलं 2 वेळा स्वच्छ धुवून काढलं. त्याच्यानंतर 5 तास भिजायला ठेवलं होतं. भिजल्यानंतर हे असं त्याच्या मस्त साल्ट निघून जातात आणि साल्ट काढून घेतली ना तर मस्त सोयाबीन आपलं पनीर सफेद होते. नाही तर मग थोडंसं जर त्याच्या साली जास्त राहिल्या तर पिवळसर रंग येतो, बाकी चवीला काही फरक पडत नाही, छान होऊन जाते. पण चांगल्या साली काढल्या तर सफेद होते. तर हे सोयाबीन चांगलं छान असं मिक्सरमध्ये दळून घ्यायचं बारीक, त्याच्यामध्ये पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर आपल्याला हे असं कपडा ठेवून एक गाळून घ्यायचे. तर गाळून झाल्यावर आपल्याला खाली दूध राहतं सोयाबीनचं आणि हे वरती चोथा राहतो. तर हा जो चोथा निघतो घट्ट तो आपल्याला टाकून द्यायचा नाही, तो आपल्या जनावरांना वगैरे खायला घालायला जमतो किंवा मग आपण गव्हाच्या पिठामध्ये रोज थोडं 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 घालून संपवून टाकू शकतो. तर इथं मी कपामध्ये थोडंसं विनेगर घातलं, एक कपभर कपामध्ये मी झाकणभर विनेगर घातले. तर हे विनेगर टाकलं ना की मस्त दूध फुटून जातं आणि आपलं सोयाबीन पनीर घट्ट बनतं चांगलं. तर इथं मी 2 जागी ठेवलेलं आहे, एकात फक्त प्लेन पनीर केलं आहे आणि एकामध्ये मी थोडीशी लाल मिरचीची भुकटी टाकून, म्हणजे आपले चिली फ्लेक्स असतात लाल, ते टाकले, थोडी कोथिंबीर टाकली, थोडीशी हिरवी मिरची, मीठ असं घालून 2 वेळा पनीर बनवलं हे 2 जागी. तर हे जे आपण कोथिंबीर मिरची घालून केलेलं आहे त्याला टोफू पण म्हणतात. तर हे छान लागतं दोन्ही पण. तर हे मी आता इथं जे पनीर फाटले, आपलं दूध फाटले ते घेऊन गाळून घेतलं इथं आणि हे असं बांधून ठेवायचं आहे आपल्याला. तर खाली एक छोटी वाटी ठेवायची किंवा एखादं ताट ठेवायचं उपडं आणि त्याच्यावर ही अशीच हे बांधून ठेवायची आपल्याला कपड्याची घडी, म्हणजे आपली वडी छान बनते. जेव्हा पाणी सगळं निघून जाईल तेव्हा 40 ते 45 मिनिटातच आपलं पनीर तयार होतं बनून, जास्त वेळ लागत नाही त्याला. तर मी 2 जागी केलं होतं हे, त्याच्यामुळं मी हे दुसरं पण असं कपड्यामध्ये गाळून घेतले आणि आता याला पण मी बांधून ठेवणार आहे. तर बांधून ठेवल्यानंतर हे लगेचच गाळून घ्यायचं आहे आपल्याला गरम गरम असतानाच. तर जास्त वेळ ठेवायचं नाही आपल्याला, 40-45 मिनटं ठेवलं ना की छान आपलं घट्ट पनीर बनून जातं. जास्त वेळ ठेवलं ना तर जास्त निबार होऊन जाते ती वडी, म्हणून असं वरून काहीतरी ओझं ठेवून त्याला खाली त्याचं पाणी निघून जायला पाहिजे असं आपण ठेवायचे.
तर हे बघून तुम्ही पाहू शकता, आता हे पनीर आपलं बनलेलं आहे. तर हे मी जे कोथिंबीर आणि मिरची घालून केलं होतं ते बनवलेलं आहे.
पण ते तिकडे दिसते ना बाजारात साडी.
आणि हे खाली दुसरं जे आहे ते आपलं प्लेन पनीर आहे, त्याच्यात मी फक्त मीठ टाकले, बाकी दुसरं काही टाकलेलं नाही आहे. तर असं मी 2 जागी पनीर बनवलं होतं. तर हे अर्धा पाऊण किलो सोयाबीनचं हे आपल्याला इतकं पनीर मिळालेलं आहे. आपलं नॉर्मल जे सोयाबीन असते तेच सोयाबीन वापरले मी याच्यासाठी. आणि हे मस्त आपल्या पनीरसारखंच दुकानात जसं मिळतं, tofu पण म्हणतात त्याला, तर तसंच हे पनीर होतं आहे आणि एकदम दुकानातल्यासारखं घट्ट तयार होतं आहे. आपण लिंबू टाकला ना तर त्याला थिकनेस एवढा येत नाही. लिंबू टाकल्यावर जरा पातळ किंवा असं घट्ट होत नाही ते. लिंबू टाकल्यावर घट्ट होत नाही ते. आणि हे विनेगर टाकलं ना का चांगलं घट्ट होतं आहे. हे अशा वड्या निघतात त्याच्या, एकदम बाजारात मिळतं ना तसंच तर तयार होतं हे. तर आता मी याची रेसिपी पण दाखवणार आहे तुम्हाला कसं बनवायचं हे. हे आपलं पनीर बनवून तयार झालं आहे. मी आता त्याची भाजी कशी बनवायची ते पण सांगणार आहे. तर त्यासाठी मी कांदे, टोमॅटो आणि आलं हे सगळं एका कढईमध्ये छान शिजवून घेते आणि 2-3 मिनटं चांगले शिजवलं ना की त्याची ग्रेव्ही तयार करून घेते. तर हे मी वाटून घेतले, इथं कांदा, टोमॅटो, आलं, लसूण सगळं बारीक वाटून घेतले. तर आता हे थोडंसं तेल ठेवलं आहे मी आपल्याला फोडणीला, त्याच्यामध्ये ही सगळी ग्रेव्ही टाकली. त्याच्यानंतर मिरची पावडर टाकली, हळद, थोडासा किचन किंग मसाला टाकला आहे, मीठ टाकलं आहे. म्हणजे आपलं ते सगळं मिश्रण छान एकजीव होतं. आता हे चांगलं ढवळून ढवळून मस्त लाल होईपर्यंत भाजायचं, तेल सुटेपर्यंत. त्याच्यात आता हे पनीरच्या वड्या टाकायच्या. तुम्हाला हवं असलं तर, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही आधी पण तळून घेऊ शकता तर पनीर, किंवा मग हे असं कच्चं टाकलं ना तरी पण छान चव लागते. तर आता मी शिजण्यापुरतं थोडं ग्लासभर पाणी घातले, कारण मुलांना घट्टच आवडतं थोडं, त्याच्यामुळे मी हे थोडंसं पाणी घालून थोडंसं घट्टच करून घेतले. आता त्याच्यात आपल्याला एक कसुरी मेथी टाकायची. कसुरी मेथीनी खूप छान चव येते याला. तिची जी चव असते आणि तिचा जो वेगळाच स्वाद असतो ना तो याच्यात मस्त उतरतो. तर हे आपलं पनीर आता तयारच झाले. त्याच्यावर मी कोथिंबीर शिंपडली थोडीशी. एकदम मस्त अशी ही पनीरची भाजी लागते आपल्याला. चपाती किंवा पुरी भातासोबत छान लागते.